नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव काय सर?
मी देवीदास शिवराज पाटील, राहणार सुमठाणा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हां. बरं बरं.
येथील मी शेतकरी आहे.
हां. ही कशाची बाग आहे आता, काय आहे?
ही सर केशर आंब्याची लागवड केली मी.
हां.
<clears throat> जवळपास मला 12 महिने झाले लावून आता ही लागवड.
किती दिवस झालं? 12 महिने.
हां.
बरं, ह्याच्यातले काही लहान मोठी झाडं किंवा हे थोडंसं हे झालेलं आहे.
हां.
ह्याला काही खत वगैरे काही दिलं नाही का तुम्ही?
सर, हे आहे माझं इथलं एवढं क्षेत्र, 1.5 एकर क्षेत्र आहे.
हां.
1.5 एकर क्षेत्रामध्ये 35 ट्रॅक्टर शेणखत.
35 ट्रॅक्टर शेणखत.
हां.
हां.
आणि लिंबोळी पेंट 2 बॅग, परत लिंबोळी पेंट 2 बॅग, 10-26-20 10 बॅग, DAP 5 bag, सुपर अमोनिया 50 किलो मायक्रोन्यूट्रंट आणि फर्टेरा, हे सगळे खतं मिक्स करून सण्या हे भेसळ डोस वगैरे ह्याला दिलेला आहे.
हां. हां. हं. हां. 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 बरं बरं.
आणि जीवामृत तर दर 10 दिवसाला 500 लिटर माझ्याकडं घरीच मी तयार करून सोडले जाते.
मग रासायनिक खताचा खर्च किती असेल अंदाजे?
सर, मी आता बघा माझ्याकडे हे 1.5 एकर नदीच्या पलीकडे 3.5 एकर आहे.
हं.
असं एकूण मी 70 पोते खत मी वन टाइम मिक्स करून सोडलेला आहे. असं कदरून गेला सर, मी तुम्हाला सांगतो खतं सोडून.
हं, हं.
आणि दर महिन्याला माझ्याकडे महाफीडचं ह्युमिक, परत 98% ह्युमिक, हे ड्रिचिंग वेगळी आणि हे भेसळ डोस देणं हा भाग वेगळाच, आणि दर 15 दिवसाला 20 दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशक फवारण्या असे झाले सर.
हां. हां. हां, हां. हां. हां.
तुम्हाला सांगतो मी कदरून गेलो सर या झाडाला, तुम्हाला खरं सांगतो.
बरं, आता ह्याच्यातली रोपाची क्वालिटी म्हणजे किती वेळेस तुम्ही हे रोप बदललीत किंवा असं काही ऐकण्यात आलं मग?
हां सर, 5,500 रोपाची माझ्याकडे लागवड आहे.
हां.
आता स्टार्टिंग माझी रोपाची लागवड आहे 5,500.
5,500.
हां, मी इस्रायल पद्धतीनं लागवड केलेली आहे 14 बाय 4 वर.
हां, हां.
तर सर ह्याच्यामध्ये कमीत कमी म्हणजे 1,500 रोपं असं म्हणजे त्याचं हेच नाही, प्रोग्रेसच नाही, त्यात रूट नाही, फुटवा नाही, त्याच्यात वाढ नाही.
हं. हां.
कंटाळून कंटाळून मी काढून दुसरे 1,500 रोपं लावले परत ह्याच्यात.
बापरे!
हां, म्हणजे असं वाटायला लागलं की मी चुकीच्या मार्गाने चाललो असं मी फील झालं माझ्या मनामध्ये.
हां, हां. बरं.
मग ते देशमुख सर माझे मित्र आहेत, त्यांच्याकडनं मला तुमचा संपर्क झाला.
हां. हां, हां.
आणि ज्यावेळेस मी तुमच्यासोबत संपर्क करून मी तुम्हाला येऊन दाखवलो त्यावेळेस माझी एकही टक्का मनस्थिती नव्हती तुम्हाला हे शेतात आणून दाखवा आणि मी बागत डेव्हलप होईल असं नाही.
हं. हां.
कारण की मी एवढे खतं घातले आणि मी स्वतः लक्ष देत असल्यामुळे की झाडाचं काय प्रोग्रेस आहे काय आहे, माती परीक्षण करून केलेलं आहे सगळे.
हं. हं, हं.
तरीसुद्धा सर मी याच्यात मी निवड म्हणजे निराश होऊन बसलेलो होतो मी एकदम.
होय, होय.
तर ज्यावेळेस तुम्ही येऊन आमच्या बागेला व्हिजिट केलात आणि जे कंडिशन जे तुम्हाला मी दाखवलं त्यावेळेस सुद्धा मी 250 झाडं ऑलरेडी उपसून टाकलेली होती माझ्याकडे.
हां. हां. हां, हां.
मी पूर्णच काढून आपलं ऊस वगैरे घ्यावं ह्या मनस्थितीत 101% होतो मी.
हां. बरं.
ज्यावेळेस तुमचा सल्ला मला भेटला आणि त्यावेळेस मग मी हे तुम्ही दिलेले औषधं जे आहेत.
हं. आपण स्वॅप फाउंडेशनचा याच्यामध्ये काही डोस दिला आहे आणि खर्च काही फार नाही, 5,000 रुपयाचा आपला खर्च आहे.
5,000 रुपये, बरोबर बरोबर.
ते 5,000 रुपयाचा खर्च मला वाटतं आपल्या 5 एकरसाठी आहे का?
हा नाही, 3.5-4 एकरसाठी
4 एकरसाठी 5,000 रुपये आपला खर्च आहे.
खर्च आहे.
बरं, आता रोपाची कंडिशन काय झालेली आहे मला सांगा.
आता सर असं झालंय की हे एकदम आश्चर्य वाटायला लागलं की बाबा हे खरंच आपले झाड आहेत का नाही.
हां हां
आणि झाडाला बघून एवढी खुशी वाटते खरंच.
हां हम्म.
हर एक फाटा जिथं डोळा नाही मागे फांद्यातून सुद्धा हे बघा का तुम्ही, हे बघा, असं एकही फाटा राहिलेला नाही की ह्याला असं रूट नाही.
हां हां हां
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, म्हणजे असं पूर्ण हे बघा ग्रोथ जे असं फुटवा जे म्हणतो जे आपल्याला अपेक्षित होतं त्याच्यापेक्षाही आपली पुढे हे बघा, हे बघा.
होय. हां हां खोडा.
आणि पूर्ण खोडातून सुद्धा ह्याचा फुटवा आहे सर.
हम्म, हम्म.
डोळ्याच्या मागच्या भागातून जिथं जिथं डोळ्यासारखा अंश आहे तिथून सुद्धा फुटवा आहे सर.
होय होय. खोडा खोडातून फुटला आहे.
पूर्ण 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 असं एकही झाड नाही.
हां
जे काही झाडं मी काढता काढता राहिलेले झाड आहेत ते सुद्धा झाडं हे बघा, हे बघा.
हां हां
आता मी हे काढून ह्याच्या बाजूचं झाड हे लावलेलं आहे, हे काढता काढता राहिलेलं झाड होते सर.
हम्म.
हे बघा, ह्यानं सुद्धा रूट केलेला आहे बघा.
हां हां होय.
म्हणजे आज फेकून द्यायची वस्तू च्या कामातून गेलेले हो, हे सुद्धा रूट तयार झाले.
हम्म.
म्हणजे जवळपास 99% म्हणजे बाग आज कुठं वाटतं की मी बाग लावले आणि हे समाधानकारक मी आहे या गोष्टीवर.
हम्म. होय होय. हां. आता हे सुद्धा पूर्ण फुटलेलं हे आहे.
हे बघा, हा सर,
ह्या पाहिजे
हे बघा,
म्हणजे जिथल्या तिथं जाग्यावर बसलेली जे सगळी झाडं आहेत.
जवळपास हां पूर्ण रूट एकदम म्हणजे नंबर एक, म्हणजे नंबर दिश लागासारखे रूट आहे सर याच्यात.
हां, आता ह्याच्यामधून सुद्धा फुटवा आहे बघा.
हां, हे खालून बघा, दोन फांद्याला कमी कमी 15 ते 20 फांदी आला होता.
हां, एकदम व्यवस्थित असं.
नंबर एक, नंबर एक, नंबर एक.
आता हे नवीन लावलेलं आहे का?
हा, हे नवीन लावलेलं सर काढून. आता हे बघा, हे बघा रूट, हे बघा.
हम्म. हां
असं एकही फांदी नाही की कुठलीच आपली थांबली असं रूट किंवा फुटायला नाही असं.
हां हां हां.
हां, 100% रिझल्ट ह्याचे खूप छान आहेत.
याच्यामध्ये आपण विघटन.
असं वाटलं हे सगळं बघून की आता कुठं आपण चांगल्या दिशेनं चाललोय.
हम्म. होय होय.
हां,
म्हणजे आता समाधानकारक परिस्थितीमध्ये आपण पोहोचलो एका डोसमध्ये.
समाधानकारक आहे. हां हां, बिलकुल 100% एकच डोस झाला, ते बी फक्त 15 दिवसाचाच आहे.
हां,
10 दिवस ठेवून आपण सोडून 5-6 दिवस झाले
5-6 दिवस झाले फक्त डोस सोडून.
सोडून.
हां, याच्यामध्ये रासायनिक खत आपला 9-24 दिलेला आहे, पॉलिसल्फेट दिलेला आहे आणि विघटनच्या स्लरीमधून दिले.
हां हां, बरोबर बरोबर.
सुडोजन किती दिले?
सोडून एकरी आपलं कितीचा बॅग आहे ते पॉकेट?
पॉकेट 200 ग्रामचं आपलं पॉकेट आहे.
200 ग्रामचा पॉकेट एकरी.
हां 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 हां, एकच डोस गेलाय तर आपली ही कंडिशन आहे.
हां हां, हे बघा सर,
हां,
हे बघा याचा फोटो
वा, काय आश्चर्यकारक आहे.
हे बघा, असं कुठलीच ह्याला असं फांदी राहिली नाही.
होय होय.
आणि ह्याची कळा पण तेज आहे.
हां हां
ह्याची म्हणजे जी उगवण्याची क्षमता जी आहे असं उसळून बाहेर येते.
हां.
आता हे जसं ह्याला असं वाटतं की एवढे दिवस आपण ह्याचं तोंड दाबून ठेवलेलं होतं आणि हे आता खुलतंय.
<laughs> हम्म.
हा, खूप छान करायला. आणखी आता माझी बाग आता अशी आहे तर आता ह्याला बघून वाटायला लागलं की आपण करेक्ट दिशेनं चाललोय.
होय.
आणि अशा पद्धतीने एवढंच ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे सर, जसं तुम्ही गायडन्स केलात ते तंतोतंत मी त्या नियमाचं पालन केलंय.
हां. होय.
त्यावेळेतच तेवढंच प्रमाण सोडणं, स्वतः समोर थांबून सोडणं, स्वतः मेहनत घेतल्यामुळे ह्याचा मला रिझल्ट लवकरात लवकर फास्ट आहे.
हं, हं. हां. आता हे नवीन लावलेले झाड आहेत का?
हे नवीन लावलेले सर, हे असेच खराब झाले त्यावेळेसचे.
<clears throat> हं, हं.
हे तुम्ही येण्याच्या अगोदर म्हणजे तुमची माझी भेट नव्हती त्यावेळेस हे सगळं झाडं कंटाळून मी काढून टाकलं होतं सर पहिले, हे नंतर लावलं.
होय की. हां, हां.
आता मला असं वाटायला लागले हे काढण्याच्या अगोदर तुम्हाला भेटलं तरी कदाचित झाडं राहून गेले असते माझे सगळेच, असं झालंय.
होय, होय. <laughs>
हा,
चालतंय. या स्वॅप फाउंडेशनमध्ये आपण जे कार्यक्रम राबविला त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत असं गृहीत धरू आणि सगळ्या शेतकऱ्याला एक संदेश पोहोचल किंवा ह्या कमी खर्चामध्ये तुम्ही या मार्गाने आलो तर सगळ्यांची आशा
101% सर, 101% मी समाधानी आहे बिलकुल सर. कसं आहे, प्रत्येक शेतकरी हे सदन असते अशातला भाग नाही सर, आणि सदन लोक शेती करत नसतात.
होय की. हां.
ज्याला मातीशी नाळ आहे, ज्याची माणसानं माणसाला शेतामध्ये ज्यावेळेस आपण काम करतो सर, ज्यावेळेस त्या माणसाला त्या मातीचा कलर आला पाहिजे त्या माणसाला, तर तो माणूस लेकरापेक्षाही त्याला जीव लावलेला असते आणि त्याच्यात कुठं प्रोग्रेस मग ह्याच्यापेक्षा आनंद कुठं नाही मोठा.
हां. हां. हं. होय. नाही खरं.
आणि माणसानं तंतोतंत मेहनत केली पाहिजे, जीवा पाड्याला प्रेम केलं पाहिजे.
होय.
हे एक सजीव आहे.
होय.
आपलंच बाळ जर तापेन झोप तर आई घंटाभर झोप जेवणार, तशी कंडिशन आमच्या ह्याच्यासोबत आहे.
नाही, नाही.
हां, त्याच्यामुळे सर आता पण त्याला दिशा दाखवणारा बी मार्गदर्शक पाहिजेत, तसे त्याला औषधं पाहिजेत.
<laughs> खरं आहे. होय.
मला सर्व शेतकऱ्याला कळकळीची विनंती आहे सर, त्याने कुठल्याही भूलतापाला, कुठल्याही रासायनिक खताला किंवा कुठल्याही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीला, कुठल्याही बनावट भेसळ डोसला बळी न पडता योग्य निर्णय घ्यावं, चांगले औषधं वापर करावं आणि स्वतः मेहनत करून असे सुदृढ शेती आणि सुजलाम सुफलाम आपण आपलं 18 विश्व दारिद्र्य ह्याच्यातून बरं होईल.
हां. हां. होय. हां.
नसेल तर सर ही पूर्ण 5 एकर बागायत करायची म्हणलं तर जवळपास मला 30-40 लाख रुपये खर्च आहे सगळाच, नवीन बाग, नवीन विहीर, नवीन सगळंच.
हां. हां. हं.
आणि जर असं जर हजार हजार झाडं जर उपसून टाकलो, 2 वर्षामध्ये फाशी घ्यायला सुद्धा दावत नाही माझ्याकडे.
हां. <laughs> खरं आहे, खरं आहे.
हे असं आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की बाबा तुम्ही सुद्धा योग्य रीतीनं मेहनत घ्या, सल्ला घ्या, चांगल्या औषध वापर करा.
हां. होय.
नमस्कार.
नमस्कार.